आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. आज भारत सरकारचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्रीमती अनुसया शेटे यांना उत्कृष्ट कार्याबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. आज भारत देशाचा 79व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात सरपंच नैना पाटील व अध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाचे महामंत्री तानाजी मारकड यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, शाल, सन्मानचिन्ह देऊन त्यांनी आरोग्यसेवा देत असताना आरोग्य मंदिराची स्वच्छता व त्या परिसरात केलेल्या अप्रतिम वृक्षारोपणासाठी त्यांच्या या अलौकिक कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार संस्थेच्या वतीने देण्यात आला. यावेळी भाजपा पुणे जिल्हा महामंत्री आकाशजी कांबळे, माजी सरपंच हरिकाका माने, यशवंत कचरे, श्री बाबीर विद्यालयाचे अध्यक्ष अमरसिंह पाटील, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीणकुमार शहा, सरचिटणीस अविनाश मोहिते, सचिव महादेव माने, भाजपा ओबीसी सेलचे सचिव आबासाहेब थोरात, डॉक्टर ढोले, राजू पाळेकर आदी यावेळी उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.